इयत्ता सहावी, विषय इतिहास, पाठ तिसरा, हडप्पा संस्कृती स्वाध्याय. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले असावे? उत्तर, इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये प्रथम हडप्पा येथे उत्खनन होऊन एका प्राचीन संस्कृतीचा शोध लागल्याने या संस्कृतीला हडप्पा संस्कृती हे नाव मिळाले असावे. दोन. हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश आहे? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षीच्या नमुन्यामध्ये माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश आहे. तीन. हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? उत्तर, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी मलमलचे कापड इजिप्तला पुरवत असत. प्रश्न क्रमांक दुसरा, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादींबाबत. उत्तर, प्राचीन स्थळांना भेटी देताना आम्ही तेथील स्थळाविषयी विविध व्यक्तीकडून, संगणकावरून, शिक्षकांकडून संपूर्ण माहिती घेऊ. त्या स्थळाचा इतिहास जाणून घेऊ. तेथील भौगोलिक परिस्थितीची माहिती घेऊ. त्या स्थळाचे व्यवस्थित जतन होत आहे की नाही तेही पाहू. तिथे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत असेल तर स्थानिक संस्थेबाबत स्थानिक संस्थेसोबत त्याविषयी चर्चा करू. ठिकठिकाणी सूचनांचे फलक लावू. जागोजागी बंद झाकणाच्या कचरापेट्या ठेवू. प्रश्न क्रमांक तिसरा, मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. मोहेंजोदडो येथील स्नानगृहाचे चित्र. मोहेंजोदडो येथे दोन दशांश पाच मीटर खोल, बारा मीटर लांब व सात मीटर रुंद असलेले एक प्रशस्त स्नानगृह होते. कुंडातील पाणी झिरपून जाऊ नये म्हणून ते आतून पक्क्या विटांनी बांधलेले होते. त्यात उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था होती. त्यातील पाणी वेळोवेळी बदलण्याची सोय होती.
प्रश्न क्रमांक चौथा, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. तक्ता मुख्य पिके, पोशाख, दागिने किंवा अलंकार. मुख्य पिके गहू व सातू. पोशाख सुती लोकरी कापडांचा वापर, स्त्री पुरुष गुडघ्यापर्यंतचे वस्त्र व उपरणे वापरत असत. दागिने व अलंकारमध्ये सोने, तांबे, रत्ने, शिंपले, कवडे, बिया यांचे दागिने तयार करीत. अनेक पदरी माळा, अंगठ्या, बाजूबंद, कंबरपट्टा, बांगड्या इत्यादी अलंकार वापरत असत. प्रश्न क्रमांक पाचवा, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. जसे हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड. एक. सिंधू संस्कृतीतील कोणत्या शहरास मृतांचे शहर असे म्हणतात? उत्तर मोहेंजोदडो. दोन. सिंधू संस्कृतीतील लिपी कशी लिहिली जाई? उत्तर उजवीकडून डावीकडे. सिंधू संस्कृतीतील लोकांची घरे कशाने बांधलेली असत? दगड व विटांनी. सिंधू संस्कृतीमधील लोकांचे मुख्य अन्न काय होते? गहू व सातू. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी कोणता दगड वापरत? स्टिएटाइट. प्रश्न सहावा, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. धोलावीरा, लोथल, दायमाबाद, कालीबंगन.